नमस्कार मंडळी, मी सचिन. तुम्ही पाहताय आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. चला मग जास्त वेळ न घेता या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये किंवा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की उद्या Kal Bhairav jayanti आहे. भगवान शंकराने का घेतला कालभैरवाचा अवतार, याची काही पौराणिक कथा आहे, त्याचे आपल्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, Kal Bhairav jayanti दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी दिवशी साजरी केली जाते. धार्मिक आख्यायिकानुसार या दिवशी भगवान शंकराने कालभैरव म्हणून अवतार घेतले होते. जाणून घेणार आहोत त्यांची पौराणिक कथा. कालभैरव जयंतीनिमित्त भगवान कालभैरवाची पूजा केली जाते. यावर्षी Kal Bhairav jayanti 23 नोव्हेंबर रोजी म्हणजे शनिवारी आली आहे. Kal Bhairav jayanti दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी दिवशी साजरी केली जाते. धार्मिक आख्यायिकानुसार या दिवशी भगवान शंकराने कालभैरव म्हणून अवतार घेतले होते. चला मग जाणून घेऊया भगवान शंकराने कालभैरव अवतार का घेतला आणि त्याची पौराणिक कथा काय आहे त्याच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. <clears throat> मंडळी, भगवान शंकराने कालभैरव अवतार का घेतला? शिवमहापुराणात वर्णिलेल्या ब्रह्माजी आणि भगवान विष्णू यांच्यातील संवाद हा कालभैरवाच्या उत्पत्तीशी संबंधित आहे. एकदा भगवान विष्णूने ब्रह्माजींना विचारले की या विश्वाचा सर्वोत्तम निर्माणकर्ता कोण आहे? या प्रश्नाला उत्तर देताना ब्रह्माजींनी स्वतःला श्रेष्ठ म्हटले. ब्रह्माजींचे उत्तर ऐकून भगवान विष्णू त्यांच्या बोलण्यातील अहंकार आणि अति आत्मविश्वासाने क्रोधित झाले आणि ते एकत्रितपणे आपल्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी चार वेदांकडे गेले. सर्वप्रथम ते ऋग्वेदात पोहोचले. ऋग्वेदाने त्यांचे उत्तर ऐकले तेव्हा तो म्हणाले, शिवश्रेष्ठ आहेत, तो सर्व शक्तिमान आहे आणि त्यांच्यात सर्व सजीव समावलेले आहेत. हा प्रश्न यजुर्वेदाला विचारला असता त्यांनी उत्तर दिले, ज्यांची आपण यज्ञाद्वारे पूजा करतो तोच श्रेष्ठ आहे आणि महादेवाशिवाय दुसरा कोणीही असू शकत नाही. ब्रह्माजींचा अहंकार शांत झाला नाही आणि त्यांच्या उत्तरावर ते जोरजोरात हसायला लागले. त्यावेळी महादेव दिव्य प्रकाशाच्या रूपात तेथे पोहोचले. महादेवांना पाहून ब्रह्मांचे पाचवे मस्तक रागाच्या आगीत जळून लागले. त्याचवेळी भगवान शंकराने आपला अवतार निर्माण करून त्याला काल असे नाव दिले आणि सांगितले की तो कालाचा म्हणजेच मृत्यूचा राजा आहे. काळाचा किंवा मृत्यूचा दुसरा राजा कोणी नसून शिवाचा अवतार भैरव होता. भैरवाने ब्रह्मांचे जळणारे डोके धडापासून वेगळे झाले. यावर भगवान शंकराने भैरवाला सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देण्यास सांगितले, जेणेकरून तो ब्रह्मांचा वध करण्याच्या पापापासून मुक्त होऊ शकेल.
भैरवांच्या हातातून ब्रह्मांचे डोके पडले. काशीमध्ये ज्या ठिकाणी ब्रह्मांचे कापलेले मस्तक पडले त्या ठिकाणाला कपाल मोचन तीर्थ म्हणतात. त्या दिवसापासून कालभैरव कायमस्वरूपी काशीमध्ये वास्तव्यास आहे. असे मानले जाते की जो कोणी काशी यात्रेसाठी जातो किंवा तेथे राहतो त्यांना कपालमोचक तीर्थाला आवश्यक भेट द्यावी लागते. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये कालभैरवांची जयंती 23 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाते आणि कालभैरव कशी उत्पत्ती झाली त्यांची याच्याविषयी आपण माहिती जाणून घेतली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, अशाच भेटूया अनेक आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.